बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
भारत माता की जय! भारत माता की जय! रद्द करा, रद्द करा,
आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे.
एकच जिद्द, एकच जिद्द,
शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द.
शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द,
रद्द करा, रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द. एकच चित्त.
साठी स्वातंत्र्य दिना दिवशी किमान सरकारला जाग यावी, किमान सुदबुद्धी सुचावी आणि आम्हाला या शक्तिपीठातून स्वातंत्र्य मिळावं, हे शेतकऱ्यांनी आंदोलन आम्ही केलेलं आहे. आज आपण बघितलं असेल, पिकाऊ जमीन शेतकऱ्याची जाते. आता आम्ही ज्या रानात गेलो होतो भाताच्या, 2 एकर मला वाटते त्यांचं संपूर्णपणे रान जाते, म्हणजे भूमिहीन ते होणार आहेत, आयुष्यातनं उठणार आहेत. मग हे पाप सरकार का घ्यायला लागले? काय गरज आहे या रस्त्याची? गरज नसल्यावर रस्ता करू नये म्हणून आम्ही रानात जाऊन ह्या देशाचा ध्वज लावून किमान सरकारनं बघावं की कुठल्या रानातनं हा रस्ता जाणार आहे. कदाचित मंत्रालयात बसलेल्यांना गुगलवर हा रस्ता काय आहे माहीत नसणार आहे, पण किमान आता हे बघून तरी सरकारनं जागं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. मला वाटते कोल्हापूर जिल्ह्यापुरता हा प्रश्न मर्यादित नाही, तर हा 12 जिल्ह्यातला विषय आहे आणि त्यामुळे सरकार म्हणून कोल्हापूरमधला रद्द झाला, अधिसूचना रद्द झाली म्हणजे 12 जिल्ह्यातली रद्द झाली किंवा थांबली असं होत नाही. उद्या कोल्हापूरवर देखील हे संकट येणारच आहे आणि म्हणून हा 12 जिल्ह्यातला रस्ता रद्द झाल्याशिवाय कोल्हापूरला दिलासा मिळणार नाही. त्यामुळे एका जिल्ह्यापुरता हा विषय नाही तर राज्याचा विषय आहे. आणि आता 86,000 कोटीवरनं त्याची कॉस्ट वाढत चाललेली आहे, गरज नाही. एका बाजूला आता शेतकऱ्यांना बाकीच्या गोष्टीत पैसे मिळत नाही आहेत, अनुदानं थकलेली आहेत. गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावानं जो विमा केला आहे त्या विम्याचे पैसे लोकांचे मिळालेले नाहीत, म्हणजे शेतकऱ्याचा मृत्यू झाला त्याचे विम्याचे पैसे मिळालेले नाहीत. अशा परिस्थितीत हा खर्च कशासाठी असा आमचा प्रश्न.
भारत माता की जय! भारत माता की रद्द करा, रद्द करा.